नमस्कार मंडळी, हर हर महादेव. मी आहे अनिरुद्ध निकते. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Andy Baba मध्ये. आजपासून आपण सुरू करत आहोत एक अद्वितीय अशा यात्रेला, जे हिंदू धर्मामध्ये सगळ्यात जास्त पवित्र मानले जाते, म्हणजेच कैलास आणि मानसरोवर यात्रेसाठी. कैलास पर्वत, जिथे भगवान शंकर तपस्येत लीन आहेत. हा साधा एक पर्वत नाही, हा आहे अध्यात्माचा केंद्रबिंदू. बौद्ध धर्म, जैन धर्म तसेच हिंदू धर्म या तिघांसाठी सारखंच खूप श्रद्धेचं स्थान आहे कैलास पर्वत. त्याच पर्वताजवळ एक गोड्या पाण्याचं सरोवर आहे, त्याचंच नाव आहे मानसरोवर. स्वच्छ, निर्मळ आणि शांत. इथे स्नान म्हणजे सर्व पापांपासून मुक्ती असं समजलं जातं. ही यात्रा फक्त ट्रिप नाही आहे, ही आहे एक तपस्या आणि स्वतःला ओळखण्याचा एक मार्ग. प्रवास म्हणला तर तयारी ही करावीच लागणार. तर या प्रवासामध्ये आपण कोण जाऊ शकतं, काय तयारी करावी लागते, परमिट्स कसे घेता येतात, हे सगळं आपण बघणार आहोतच. आणि फक्त बघणार नाही आहोत, आपण ही यात्रा प्रत्यक्ष अनुभवणार आहोत. आपण येत्या 9 तारखेला रात्री पुण्यावरून कैलास मानसरोवरसाठी नेपाळ मार्गे आपण ग्रुप घेऊन निघणार आहोत. तर या सिरीजमध्ये आपल्याला काय काय माहिती मिळणार आहे, कसं जायचं, परमिट्स काय काय लागतात, कोण जाऊ शकतं, सामान काय न्यायचं, यात्रेबद्दलची संपूर्ण माहिती, प्रत्येक दिवशी काय होईल, सगळा याचा इत्थंभूत अनुभव आणि सगळा खर्च, टोटल यात्रेसाठी टोटल खर्च किती लागणार आहे ते पण आपण जाणून घेणार आहोत. हर हर महादेव. तर तयार आहात ना माझ्यासोबत प्रवास करण्यासाठी? त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना पण सांगा, फॅमिली मेंबर्सला पण सांगा, कारण की कैलास मानसरोवरवरचा माझ्या मते अजून तरी मराठीमध्ये डिटेलमध्ये व्हिडिओ आलेला नाही आहे. त्यामुळे आपण हा प्रवास पूर्ण डिटेलमध्ये डॉक्युमेंट करणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनाच माहिती मिळेल आणि सगळ्यांना फायदा पण होईल. तर सर्वात प्रथम कोण या यात्रेला जाऊ शकतो? 18 वर्ष ते 69 वर्ष, 70 वर्षाची लिमिट आहे, हे व्यक्ती या प्रवासाला नक्कीच जाऊ शकतात. सोबत आपल्याला 6 महिने व्हॅलिड असलेला पासपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. आणि जर विमानाने प्रवास करायचा असेल तर आपल्याला इलेक्शन कार्ड किंवा वोटर ID हा असणं कंपल्सरी आहे. जर वोटर ID नसेल तर आपण कसं जायचं? आपण नक्कीच जाऊ शकतो, फक्त आपल्याला बाय रोड नेपाळमध्ये एंट्री करावी लागते. आपले जे पासपोर्ट्स असतात ते दिल्ली एम्बसीमध्ये जमा होतात. त्याच्यामध्ये आपल्याला ग्रुप विजा अप्लाय करण्यासाठी आपल्याला तिथे पाठवावे लागतं. त्याच्यामुळे आपल्याला बाय फ्लाईट विदाऊट पासपोर्ट जावं लागतं आणि त्याच्यासाठी एकच ऑप्शन आहे, ते म्हणजे वोटर कार्ड. तर documents काय काय लागतात? एक छोटासा एक फॉर्म असतो, मी स्क्रीनशॉट दाखवेल फॉर्मचा कसा आहे. तो एक फॉर्म भरायचा, एक पासपोर्ट साईज व्हाईट बॅकग्राऊंडवरचा एक फोटो लागतो आणि सुरुवातीला आपल्याला पासपोर्टची सॉफ्ट कॉपी लागते. त्यावर आपण अप्लाय करतो परमिटसाठी. हे परमिट इश्यू होतं चायनामधून आणि ते परमिट घेऊन आपला जो एजंट आहे तो दिल्ली एम्बसीमध्ये जातो. तिथे आपले पासपोर्ट्स त्याच्याकडे असतात आणि आपल्याला ग्रुप विजासाठी अप्लाय करतो. आपले जे पासपोर्ट्स आहेत ते आपल्याला नेपाळमध्ये पोहोचल्यानंतर आपल्याला आपल्या हातामध्ये पासपोर्ट मिळतात. तर आपला प्रवास असणार आहे, आपण सुरुवातीला नेपाळला बाय फ्लाईट पोहोचणार आहोत. पहिले एक दोन मुक्काम आपले काठमांडूमध्ये होतात, आपण लोकल साईट सीन वगैरे करतो. त्याच्यानंतर आपल्याला दिल्लीमधून आपले पासपोर्ट्स काठमांडूमध्ये येतात, ते आपण कलेक्ट करून ग्रुप विजा आलेलाच असतो, ते घेऊन आपण जातो बॉर्डरला. बॉर्डर क्रॉस करतो तर आपण साबरुबेसी नावाचं नेपाळमध्ये छोटंसं गाव आहे, तिथून पुढे आपल्याला बॉर्डर क्रॉस करायची असते. बॉर्डर क्रॉस करण्यासाठी आपल्याला तिबेटचा किंवा चायनाचा जो एजंट आहे तो आपल्याला मदत करत असतो. आपल्याला इथून ज्या आपण गाड्या घेऊन जातो नेपाळमधून त्या आपल्याला साबरुबेसीपर्यंतच असतात. तिथून पुढे आपल्याला चायनाच्या गाड्या यूज करायच्या असतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याला यात्रा कंपनीकडून एक बॅग, जी डफल बॅग असते ती मिळते आणि एक छोटीशी पाठीवरची जी पिट्टू बॅग असते ती असते. सगळ्यांच्या बॅगा सेम असतात, कलर सेम असतात. त्याच्यानंतर आपल्याला एक जॅकेट मिळतं, ते पुलोवर जॅकेट असतं. याचा रिझन असा आहे की सामान आपलं कुठं गहाळ होऊ नये, यात्रा कंपनीचं त्याच्यावर नाव वगैरे लिहिलेलं असतं, त्याच्यामुळे सामान कुठे गहाळ होत नाही आणि लोक आपल्या ग्रुपमधले लोक आपल्याला लगेच ओळखायला येतात, त्याच्यामुळे कोणी मिसप्लेस होण्याचं पण चान्सेस खूप कमी होतात. साबरुबेसीवरून निघून आपण गायरोंग नावाचं एक तिबेटमधलं टाऊन आहे तिथे पोहोचतो. त्याच्यानंतर सागा नावाचं गाव येतं, तिथे पण आपला एक मुक्काम असतो. त्याच्यानंतर मानसरोवरला आपला मेन मुक्काम असतो. मानसरोवर या लेकच्या जवळच आपला एक मुक्काम असतो. तिथे आपल्याला रात्रीसुद्धा लेकवर जाता येतं. अशी अनुभूती आहे की रात्री 1 ते 4च्या दरम्यान आपल्याला बरंचसं काहीतरी तिथं अनुभवायला मिळतं. जसं काही जे तारे तुटून मानसरोवरमध्ये येतात आणि वरती परत रिटर्न वरती जातात आकाशामध्ये, ही पण मान्यता आहे. आणि ह्या अनुभूती खूप लोकांना येते. फक्त कसं आहे की थंडी खूप असते आणि तेवढी सहन करायची क्षमता आपल्यामध्ये पाहिजे की आपण तिथे जाऊन बसू शकू. 2 ते 3 तास, 4 तास लोक बसतात. रात्री साधारण 1 पासून लोक बसायला सुरू होतात आणि सगळ्यांचा मुक्काम हा जो आहे, हा जो आजूबाजूचा जो परिसर आहे त्या परिसरामध्येच असतो आणि सगळे लोक आपल्याला एकत्र ग्रुपमध्ये मिळतात जाण्यासाठी. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्यांतर्फे ग्रुपमध्ये सामूहिक पूजा सांगितली जाते. तिथे पंडित अवेलेबल असतात, नॉमिनल थोडेफार पैसे घेऊन ते पूजा, सगळ्यांची पूजा अर्चना वगैरे करून देतात आपल्याला. ते झालं की आपण मानसरोवर लेकला परिक्रमा करतो. परिक्रमा साधारण 102 किलोमीटरची आहे.
बसनेच करायची आहे, चालायची गरज नाही आहे. एक लक्षात ठेवा की इथेपर्यंत आपल्याला फक्त बॉर्डर क्रॉस करण्यासाठी चालावं लागलेलं आहे. बाकी मानसरोवरला जेवढं काही चालायचं आहे पाण्यापर्यंत जाण्यासाठी तेवढंच चालावं लागतं. त्याच्यानंतर मानसरोवरपासून आपण जाणार आहोत दार्चन या आपल्या पुढील मुक्कामी. दार्चन हे यासाठी फेमस आहे की कैलास परिक्रमा ही दार्चनपासून सुरू व्हायची, आता ती यमद्वारापासून सुरू होते. हे डिस्टन्स जे आहे 5-7 किलोमीटरचं डिस्टन्स आहे. आता मस्त टार रोड झालेला आहे. तर सगळ्या गाड्या तिसऱ्या दिवशी दार्चनवरून निघून यमद्वारापर्यंत जातात, सगळ्यांना घेऊन जातात. तिथे जे परिक्रमा करणारे आहेत ते पुढे यमद्वाराच्या पुढे परिक्रमाला सुरुवात करतात आणि ज्यांना पॉसिबल नाही होत, बरेच कारणं आहेत, ज्यांना श्वासोच्छ्वासाचा त्रास होतो आहे, हाईटचा त्रास होतो आहे, ते वापस दार्चनला येऊन त्यांचा मुक्काम असतो. तिथे आपलं किचन टीम असते, त्यांच्यासाठी पण आपलं जेवण तिथे रेडी असतं आणि जे परिक्रमाला गेलेले आहेत त्यांच्यासोबत पण एक किचन असतं, त्यांच्यासाठी पण जेवण ते बनवतात. त्यांचं सगळं सामान ते याकवर वगैरे घेऊन जातात. सगळी व्यवस्था आपली व्यवस्थित असते तिथे. अशी मान्यता आहे की यमद्वारामधून आपल्याला पास व्हायचं असतं आणि यमद्वाराला 3 फेऱ्या मारायच्या असतात. हे केल्यानंतर आपण सगळ्या पापामधून मुक्ती होते. आपलं जे खानदान आहे, जे आपलं कुळ आहे, यांना पण पापमुक्ती मिळू शकते आणि मोक्ष प्राप्त होतो, अशी एक खूप हिंदू धर्मामध्ये आख्यायिका आहे. त्याच्यामुळे यमद्वारामधून सगळे जे यात्रेकरू आहेत ते एक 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 करून सगळे असे यमद्वारामधून पास होतात, त्यांना परिक्रमा करतात आणि जे कैलास परिक्रमा करणारे आहेत ते पुढे निघून जातात आणि ज्यांना कैलास परिक्रमा जमणार नाही आहे ते वापस बसमध्ये बसून आपल्या दार्चनला मुक्कामाला पोहोचतात. जे कैलास परिक्रमासाठी पुढे जातात त्यांना मागे वळून बघायचं नसतं, ते सरळ पुढे जातात. आता जो आपले कैलास परिक्रमा आहे ती टोटल 42 किलोमीटरची आहे. पहिला दिवस जो आहे तो 12 किलोमीटर, दुसरा आहे तो 22 किलोमीटर आणि तिसरा आहे तो 8 किलोमीटरचा. पहिला दिवस जो आहे तो साधारण 12 किलोमीटरचा जो प्रवास आहे तो चढ उतार चढ उतार असे व्हॅलीमधून प्रवास होतो पूर्ण. तो दमछाक करणारा आहे पण अवघड असा नाही आहे. हा सगळ्यांना जे फिट आहेत, तंदुरुस्त आहेत, ज्यांना हाय अल्टिट्यूड माउंटेन सिकनेसचा त्रास होत नाही आहे, AMS ज्याला म्हणतो, तो हा दिवस अगदी व्यवस्थित करू शकतात. आपल्या जे मानसरोवरपासून कैलासचं दर्शन होतं ते साऊथ फेसचं होतं आणि सर्वात सुंदर जे दृश्य आहे तो नॉर्थ फेसचा आहे. आपण दार्चनपासून निघालोत, यमद्वाराला आलोत. यमद्वारापासून 12 किलोमीटरवर आहे दिराफुक. दिराफुक हे एक स्टेचं ठिकाण आहे. प्रत्येक यात्री तिथे थांबतो, जे परिक्रमा करतात आहेत फक्त तेच तिथे थांबतात. तिथून जे कैलास दर्शन होतं मी कुठेतरी इथे दाखवेल, जो नॉर्थ फेस आपल्याला दिसतो या प्रवासाच्या दरम्यान आणि तो सगळ्यात सुंदर म्हणजे नॉर्थ फेस आहे. म्हणजे खूप जवळ जाता येतं आपल्याला तिथे. आणि आपण जे परिक्रमा करतो आहोत ती आउटर परिक्रमा आहे. इनर परिक्रमेमध्ये आपल्याला कैलास पदस्पर्श करता येतो आणि ती यात्रा थोडीशी अवघड आहे. यावर्षी चायनाने ती यात्रा ओपन केलेली नाही आहे, ती पुढच्या वर्षी चान्सेस आहेत ओपन होण्याचे. त्याच्यामध्ये आपल्याला नॉर्थ फेसच्या त्या साईडनी आपल्याला कैलासच्या जवळ जाता येतं, तिथे डोकं ठेवता येतं, हात लावता येतो. पण हा प्रॉपर ट्रेक असतो. जे ट्रेकिंगमध्ये चांगले आहेत त्यांच्यासाठीच आणि ग्लेशियरमधून वगैरेमधून चालवायला लागतं, त्याच्यामुळे ही खडतर आहे प्रवास हा. त्याच्यामुळे हे सगळे खूप कमी लोकं करतात. ते पुढच्या वर्षी आपण नक्कीच मानसरोवरला परत एकदा जाऊयात, त्यावेळेस आपण ते नक्कीच कव्हर करूयात. आता जो चौथा पाचवा जो काही दिवस असेल त्याच्यामधला हा सगळ्यात टफेस्ट दिवस आहे, कारण की डिस्टन्स आहे 22 किलोमीटर आणि डेस्टिनेशन आहे जुतुलफुक नावाचं एक गाव आहे, तिथेपर्यंत आपल्याला पोहोचायचं असतं. हा 22 किलोमीटरचा प्रवास आहे, साधारण 10 तास लागतात जे चांगले ट्रेकर्स आहेत त्यांच्यासाठी. नॉर्मल माणसांसाठी 12-13 तास पकडून चला. याच्यामध्ये मेन इश्यू आहे तो आहे डोलमाला पास. डोलमाला पास साधारण समुद्रसपाटीपासून 18,600 फुटांवर आहे. त्याच्यामध्ये ऑक्सिजन लेवल ही फक्त 50% राहिलेली असते. त्याच्यामुळे आपल्याला पावलोपावली खूप दम लागायला होतं, दमछाक होते, त्रास होतो आणि इथेच सगळ्यांची जी मेन कसरत आहे ती इथेच होते. हा जर पास क्रॉस केला तर तुम्ही तुमची कैलास परिक्रमा ऑलमोस्ट झाल्यातच जमा होते. 22 किलोमीटरचं डिस्टन्स साधारण आम्ही असं सजेस्ट करतो की सकाळी अर्ली मॉर्निंग निघा अंधारात असताना, म्हणजे तुम्ही रात्री 7-8 वाजेपर्यंत तिथे पोहोचाल. तिथे आपली किचन टीम सोबत असते, ते तुम्हाला छानसं गरम वगैरे जेवण करायला देतं. तिथे गेस्ट हाऊसमध्ये राहायची वगैरे व्यवस्था पूर्ण झालेली असते. तुम्हाला तिथे आपले किचनचे जे मेंबर्स असतात, क्रू मेंबर्स, तिथे ते तुम्हाला हेल्प करतात राहण्यासाठी. आणि शेवटचा जो तिसरा दिवस आहे जुतुलफुक. जुतुलफुक ते दार्चेन हा साधारण 8 किलोमीटरचा रस्ता आहे. तो उतारच आहे, त्याच्यामुळे तो हार्डली 2-3 तासामध्ये कवर होतो. आणि तिथून आल्यानंतर आपल्याला लगेच गाडीमध्ये बसून पुढच्या रिटर्न परतीचा प्रवास करायचा आहे. तो साधारण सागा गावामध्ये आपण त्या दिवशी येतो. आता याच्यामध्ये जे पायी परिक्रमा करणार आहेत त्यांना 3 दिवस लागतातच. आणि दुसरं एक ऑप्शन आहे घोडा. घोड्यावर परिक्रमा करणाऱ्यांसाठी 3 दिवस सेम आहेत, सेम मुक्काम असतात. फक्त इथे चालत जागी आपण घोडा करायचा असतो. घोड्याचे साधारण 50-60 हजार रुपये ते चार्ज करतात. सप्लाय अँड डिमांडवर सगळं डिपेंड्स आहे. जर सप्लाय कमी असेल, डिमांड जास्त असेल तर नक्कीच रेट जास्त वाढतात किंवा 40,000 30,000पर्यंत तुम्हाला घोडा मिळतात. साधारण त्याची रेंज तुम्ही पकडून चला की 30,000 ते 50-60 हजारापर्यंत घोड्याची रेंज असते. आता याच्यामध्ये एक इश्यू असा आहे की घोड्यावर आपल्याला कुठलंही सामान घेऊन जाता येत नाही, कारण की चढ उतार भरपूर आहेत. त्याच्यामुळे घोडा ते आपल्याला सवय नसते आणि लोकल लोकांना रोजगार पण मिळतो. त्याच्यामुळे आपल्याला तिथे पोर्टर करणं कंपल्सरी आहे. जर तुमच्याकडे सामान असेल तर. सामान नसेल तर फक्त तुम्ही घोडा घेऊन जाऊ शकता. पोर्टरसाठी साधारण 15,000 रुपये ते 20,000 रुपये या दरम्यान त्यांचा रेट चालत असतो. त्याच्यामुळे घोडा आणि पोर्टर हे साधारण 70,000 रुपयाचं आपण गणित पकडून चालतो. ज्यांना परिक्रमा चालत जमणार नाही आहे पण करायचीच आहे, तर त्यांना घोडा हा एक उत्तम पर्याय आहे. जुतुलफुकला आपण ज्यावेळेस डोलमाला पास उतरून वापस येतो तिथे एक गुफा आहे. तिथे असं म्हणतात की तिथे बसून जे साधू होते मिलारेपा, असं म्हणतात की पहिले मनुष्य आहेत की त्यांनी कैलासवर सूक्ष्म रूपात यात्रा केलेली आहे. हे तिथे बसून त्यांनी ध्यान लावलेला होता. त्याच्यामुळे ती खूप पवित्र गुफा आहे. आपण पण तिथे ध्यान लावून एक वेगळी अनुभूती घेता येते. मिलारेपा यांची स्टोरी आपण भरपूर व्हिडिओजमध्ये यूट्यूबवर अवेलेबल आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. कैलासबद्दलची पण सगळी माहिती, इत्थंभूत माहिती हिंदीमध्ये अवेलेबल आहे. यूट्यूब चॅनल्स वेगवेगळ्या यूट्यूबर्सनी ऑलरेडी शेअर केलेली आहे. आपण ते तेवढ्या डीपमध्ये जात नाही आहोत, आपण हा प्रवास आपण अनुभवणार आहोत. डोलमाला पास क्रॉस केल्यानंतर आपल्याला गौरीकुंडाचं सुंदर असं दृश्य दिसतं. गौरीकुंडाची आख्यायिका अशी आहे की पार्वतींनी तिथे पार्वती माता जी आहेत ते तिथे स्नानाला येत असत किंवा गणपतीचं जे काही स्टोरी आहे ती पण तिथेच घडलेली आहे. तो साधारण असं एक स्टीप उतार आहे. तर आपल्याला आपल्याकडून बहुतेक करून सगळ्यांनाच नाही पॉसिबल होत ते. मग काय करतात तिथे जे आपल्यासोबत पोर्टर्स असतात किंवा गाईड असतात, त्या ग्रुपमधला एक कोणतरी त्यांच्यापैकी खाली जाऊन तिथून जल घेऊन येतात आणि ते जल आपण सगळ्यांना त्या अंगावर शिंपडतात वगैरे, पवित्र जल असं मानलं जातं. तो एक चांगला एक्सपिरियन्स आहे. गौरीकुंड साधारण मायनस टेम्परेचरमध्ये असतं, त्याच्यामुळे मोस्ट ऑफ the time ते गोठलेलंच असतं. त्याच्यामुळे आपण तिथे जाण्यात जर ट्रेक करू शकत असाल तर नक्कीच जावं. तर आता सामान काय काय न्यायचं हे खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. जे कोणी परिक्रमा करणार आहेत त्यांना आम्ही सजेस्ट करतो की उत्तम आणि चांगल्या प्रतीचे ट्रेकिंगचे शूज घ्यावे, ज्याला चांगली ग्रीप असते, कारण की तिकडे खडकाळ जमीन आहे, भुसभुशीत माती आहे, कधी पाऊस येईल कधी गारा पडतील काही सांगता येत नाही. त्याच्यासाठी ट्रेकिंगचे शूज असणं अतिशय आवश्यक आहे. त्याच्यानंतर पावसापासून वाचण्यासाठी पोंचो किंवा रेनकोट सोबत ठेवायचा आहे. आपण खूप जास्त हाईटवर जाणार आहोत, त्याच्यामुळे चांगल्या प्रतीचे सनग्लासेस, चांगल्या प्रतीचे सनस्क्रीन आणि एक गोल काउबॉय हॅट किंवा ज्याला गोल टोपी असते ती ती आम्ही सजेस्ट करतो. त्याच्यानंतर थंडीचे कपडे, एक दोन जॅकेट्स तुम्ही थर्मल ठेवू शकतात.
ग्लव्ज, त्याच्यानंतर तुम्ही जे सॉक्स आहेत, वुलनचे सॉक्स, गरमी जे चांगली गरमी प्रोव्हाइड करतात ते सोबत ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पाण्याची बाटली जी थर्मास टाईप असते ती कॅरी केली तर कधी पण चांगलं. या AMS टाळण्यासाठी आपल्याला भरपूर पाणी पिणं हे आवश्यक आहे. पाणी प्यायचं, कानं उघडे ठेवायचे, त्याच्यामुळे आपण तिकडचे वातावरण आहे त्याला लवकरात लवकर अक्लमटाईज होऊ शकतो. दार्चन गावामध्ये आपल्याला ऑक्सिजनचे कॅन्स विकत मिळतात. फ्लाईटमध्ये ते अलाउड नाही आहेत. चायनामधून घेण्यात काही पॉईंट नाही आहे, कारण की तिथे दार्चनला ते इझिली अवेलेबल असतात. तिथून ते तुम्ही पर्सनली कॅरी करू शकतात. आपल्या बसमध्ये एक ऑक्सिजन सिलेंडर्स असतं, पण ते कॉमनली सगळ्यांसाठी यूज होतं. पण जे पर्सनली परिक्रमेसाठी जाणार आहेत त्यांच्यासाठी ऑक्सिजन सिलेंडरसोबत ठेवणं हे कधी पण चांगलं आहे. जर तुम्हाला इन केस त्रास झाला तर तुम्ही एक ऑक्सिजन घेऊ शकतात. 1 किलोचं वगैरे साधारण 300-400 रुपये त्याची कॉस्ट असेल किंवा 700-800 रुपयेपर्यंत असेल. तुम्ही एक पर्सनली कॅरी करू शकतात त्याची. आपण कैलास मानसरोवरची यात्रा चालू करत आहोत 10 ऑगस्ट रोजी अर्ली मॉर्निंग. पुणे ते दिल्ली, दिल्ली ते काठमांडू असा आपला प्रवास आहे आणि रिटर्न आपलं 22 तारखेचा आहे. सध्या आम्ही 22 तारखेचे रिटर्नचे तिकीट काढलेले आहेत, पण कदाचित ते कॅन्सल पण करावे लागतात, कारण की ही यात्रा पूर्णपणे अनसर्टन आहे. परमिट आपल्याला आलेलं आहे, पण विजा कधी येईल हे आपल्या हातात नाही आहे. हे चायना एम्बसी दिल्लीला विजा इश्यू करतात, त्याच्यानंतर आपल्याला पासपोर्ट आणि विजा एकत्र मिळतात. त्याच्यामुळे थोडंफार वर खाली होऊ शकतो प्रोग्राम, पण आपण आपल्या हातामध्ये ऑलरेडी 2 दिवस एक्स्ट्रा आहेत. जे आपल्याकडे 2 दिवस एक्स्ट्रा आहेत आपण ते लोकल साईट सीनसाठी वापरू शकतो किंवा आराम करू शकतो किंवा शॉपिंग करू शकतो. नेपाळला काठमांडूमध्ये शॉपिंगसाठी खूप चांगलं ऑप्शन्स आहेत. कपडे छान वगैरे मिळतात, थंडीचे कपडे असतील, ट्रेकिंगचे गिअर्स वगैरे असतील, ते खूप स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीचे तिथे अवेलेबल होऊन जातात. थमेल नावाची जागा आहे, थमेल मार्केट, तिथे आपल्याला शॉपिंग करता येते नेपाळला. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या यात्रेला खर्च किती लागतो. आम्ही साधारण पॅकेज सेल करतो 2,10,000 2,15,000च्या दरम्यान. याच्यामध्ये काठमांडू ते काठमांडू आणि रिटर्न याचा विमान खर्च जो आहे तो इन्क्लुडेड नसतो. त्याच्यानंतर परिक्रमेसाठी जो घोड्याचा खर्च आहे तो पण इन्क्लुडेड नसतो आणि ॲडिशनली जो काही इन्शुरन्सचा खर्च आहे तो ॲडिशनल असतो. तो साधारण 2.5 लाखापर्यंत जो खर्च आहे हा जे परिक्रमा चालत करणार आहेत त्यांच्यासाठी 2.5 लाखापर्यंत खर्च एक्सपेक्टेड असतो आणि जे परिक्रमा घोड्याने करणार आहेत त्यांच्यासाठी मात्र खर्च 3 लाखाच्या जवळपास जातो.
ही यात्रा खूप पवित्र अशी मानली जाते. खूप वर्षापासून यात्रा बंद होती, म्हणजे 2019 नंतर यात्रा झालीच नाही. हा पहिला वर्ष आहे आणि त्याच्यामध्ये आपण आज 17 लोकांसोबत ग्रुप घेऊन चाललो आहोत. सगळ्यांना प्रवासाचा हार्दिक शुभेच्छा देतो मी. आणि आपण पूर्णपणे यात्रा डॉक्युमेंटेड करणार आहोत, सगळ्यांचे एक्सपिरियन्स घेणार आहोत. पावलोपावली कसं वाटतं, काय चॅलेंजेस फेस करतोय, सगळं काही आपण शेअर करणार आहोत. नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत पण व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, हर हर महादेव.